थाट सांगायला मी. तर बाकीच्या जवायचं मी सांगत नाही कसे हाल आहेत ती. बसल्या बसल्या लगेच एसीचं बटन, फिल्टरचं पाणी. महाराज, चहा घ्यायचा का, दूध घ्यायची का, कॉफी घ्यायची का, बदाम, पिस्ता, काजू कोणासाठी? जवायासाठी. असा आनंद भरून आला महाराज जवायाचा, कारण मी सोबतच होतो त्याच्या, मी सोबत होतो. तो म्हणला, आजपर्यंत म्हणलं भरपूर जवाई बघितले, पण असला थाट जवायाचा कुठंच. महाराज पंचपक्वान्न तयार केली महाराज जवायासाठी. काय बासुंदी काय, गुलाबजामू काय, आणि ती पुन्हा गुलाबजामू पुन्हा प्रकार आलाय अजून बरेच महाराज. राजा आणि कुठून आलेत काही माहित नाही, हुशार झालेत महाराज आचार्य सुद्धा. तीस गुलाबजामुन सुद्धा एकटा ठेवला नाही, त्याला सुद्धा जोडीदार दिला, त्याला जोडीदार तयार केला. असे पंचपक्वान्न तयार केली महाराज. आणि जवायला पाट टाकला बसायला, पंचपक्वान्नाचं ताट वाढलं. आवाज दिला सासूबाईने, जवाई बापू चला जेवायला. जवाई म्हणला, मला उपवास आहे आज. काय म्हणतो? उपवास आहे. मी म्हणलं, वाटात आपण थांबलो, वाटात रेणापूरवर पोहे खाल्लेत आणि सासूबाईच्या घरी आल्याबरोबर काय म्हणतो? उपवास आहे. मी म्हणलं, काही अपेक्षा असेल काही, आता काही कुठला महिनाही नाही तो, काय अधिकाचा म्हणतात धोंड्याचा महिना, काही अपेक्षा असेल टेकणाला लावावं म्हणून, तसंही काही नाही म्हणलं. मग का अपेक्षा का करताय? जवळ म्हणला, महाराज तुम्हाला म्हणून खरं सांगू का? मी म्हणलं, मला तरी सांग ना खरं. ज्या वेळेस मी फुलावून चालत घरामध्ये येत होतो हॉलकडं, त्यावेळेस माझं लक्ष किचनकडं होतं, माझं लक्ष किचन घराकडं होतं, किचन रूमकडं होतं. सासूबाईचा जी नातरुंड आहे का बारीक, ही लेकरं बरे आहे का तसे आपले बारीक लेकरू महाराज, कलरमध्ये डांबरासारखं होतं, कलरमध्ये डांबरासारखं, आणि त्याच्या दोन्ही नाकातून गंगा यमुना वाहिलेल्या होत्या, आणि ते काही अशा पांढऱ्या नाही, हिरव्या गार वाहिलेल्या होत्या महाराज. आणि सासूबाईनं सगळं तळीव मळीव काम करायचं, कोण कोणी यायचं बाहेर, तुला लई सर्दी झाली माय, पदर काढायचा, त्या लेकराचा सगळा शिमूड कुठं पुसायचा? त्या पदराला. आणि पुन्हा त्याच पदरानं ताट जरी चांदीचं असलं तरी महाराज माता मावल्या, खरं सांगा, कीर्तनात बसला हो तुम्ही, कशी ना ताट पुसता?
पदराला.
बघा आता तुम्ही ठरवायचे फक्त ताट तुमचे तुम्ही धुवून जेवायचंय का त्यांच्या हाताने जेवायचंय?
सगळी ताट महाराज त्याच पदरानं पुसली. आता सांगा महाराज, कसं जीव वाटेल त्या ताटामध्ये? म्हणलं तुझं 100% खरंय. तसं महाराज देवाचा प्रसाद मिळतो, पण आपलं शरीर रूपी ताट जर धुतलं नसल तर त्या ताटामध्ये देवाचा प्रसाद मिळत. तुकोबरायांनी त्यासाठी स्पष्ट म्हटलंय, माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी. इथून दोन गडी निवडली महाराज, तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी गडे. हा प्रसाद जो आहे ना, पण मिळाला त्याचे चिन्ह काय आहेत? सेवन केलं, कारण बरेच पदार्थ खाल्ल्यानंतर ओळखायला येतात की यांनी काय खाल्लंय. आता पान खाल्लं, माणसाला ओळखू येते का नाही? काही सुगंधित द्रव्य खाल्ले, माणसाला लगेच लक्षात येते तुम्ही आज काहीतरी. त्याच्या पुढे जाऊन सांगू का, काही प्याला माणूस, आता काय प्याला ती सांगत नाही, <laughs> काही पिलं लगेच माणसाच्या लक्षात येते आज तुम्ही काय करून आला, <laughs> पिऊन आला, म्हणजे तुम्ही नाही आला पिऊन. माणूस जसं ते आहे तसं प्रसाद सेवन केलाय, ओळखायचं कसं? भगवान सांगतात अर्जुनाला, अर्जुन ऐक बाबा, प्रसादे सर्व दुःखानाम. प्रसाद मिळाला की समस्त दुःखाचा नायनाट होतो. हे सामर्थ्य प्रसादामध्ये. पण प्रसाद कोणाचा? कारण प्रसाद वाटण्याचे अधिकारी या मृत्यू लोकांमध्ये फक्त दोन आहेत. भानुदास गीती एक भगवान परमात्मा आहे तो प्रसाद देतो, आणि दुसरी एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी माझा ज्ञान राजा गोपाळ.
हा प्रसाद आलाय कुठून गोकुळवासियांना की त्या सुखाला अंत पार राहिला नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. कारण महाराज, खूप दिवसानंतर नंदबाबा आणि यशोदेला पुत्र संतती झाली महाराज. आणि खूप दिवसानं लेकरू व्हावं महाराज. 10-20 वर्षाला, 5-25 वर्षाला नवस सायास दवाखाने सगळे पालते घालून, आणि मग लेकरू झालं ना की मग काय आनंद असतो महाराज त्या कुटुंबाला. तसं खूप दिवसानंतर आणि तिनं महाराज अनेक मोर्चे मुंबईवर काढलेले होते. आणि कोरोनाच्या काळात ती गवळण गावाकडे आलेली होती. बरं, ती गवळण अशी काही साधी नव्हती महाराज, पुन्हा बॉबी कट केलेली गवळण होती, रोज ब्युटी पार्लरची गवळण होती ती. ती म्हणली, गोरगरिबाच्या कोणीही नादी लागतंय, गोरगरिबाच्या कोणीही नादी लागतंय, आहेच केवढा कृष्ण एवढा एवढा, आणि चोऱ्या करतोय म्हणून सगळ्या गोकुळामध्ये. हिंमत असेल तर येऊन बघावं माझ्याकडं. मला सगळ्या गोपिकांची बस झाली. चला म्हणली नंदबाबाच्या वाडीवर. सगळा मोर्चा घेतला आणि नंदबाबाच्या वाडीवर. यशोदे.